नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी विजया परब तुम्हा सर्वांचे स्वागत करते SwaminchiChhtrchhaya या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा विषय आहे देवळा बाहेरचा विठ्ठल, दातृत्व भावनेने दान करा. काल सकाळी सहज फेरफटका मारायला खाली उतरलो. एक चक्कर संपूर्ण कॉलनीला मारून, सकाळची हसरी आणि प्रसन्न शांतता अनुभवून, मध्येच पक्ष्यांची सुरेल किलबिल ऐकून आणि डोंगराच्या आड निवांत निद्रा घेणाऱ्या पण अवनी मातेला आपल्या तेजाने कृत्य कृत्य करण्यास आतुर असलेल्या सूर्याचे प्रथम दर्शन घेणे हा तर माझा नित्य दिनक्रम. प्रभात ऊर्जेचा हा श्वास संपूर्ण दिवसासाठी मला ड्राईव्ह करणारा एक फॅक्टर आहे आणि हा कार्यक्रम गेली पंधरा वर्षे अखंड सुरू आहे. आजही ऊर्जा फेरी सकाळी सुरू झाली. अगदी एखाद किलोमीटरवर असलेल्या विठ्ठलाच्या मंदिरापाशी मला थोडीशी गर्दी दिसली म्हणून मी घुटमळलो तेथे. पाहिले तर सात वर्षाची एक चिमुरडी आपल्या दीड वर्षाच्या भावाला बाजूला घेऊन लता दिदींचे 'ज्योती कलश छलके' हे गाणं गात होती. कपडे बेताचेच, घरची गरिबी प्रचंड असावी, पण सुरांची सरस्वती मात्र तिच्यावर प्रसन्न होती. तिच्या तेजस्वी रुपात आणि प्रतिभासंपन्न गळ्यात लक्ष्मी साक्षात उतरली होती. तिचा तो दीड वर्षाचा भाऊ सुद्धा त्याच्या वयापेक्षा कितीतरी पटीची स्वभावातील परिपक्वता दाखवत होता. शांतपणे आपल्या बहिणीची प्रतिभा तोही कौतुकाने पाहत होता. मला कळेना. किती सुखद अनुभव! माझी सकाळ सार्थकी लागली या आनंदात मी तिथेच रेंगाळू लागलो. एकामागे एक सुरेल गीतांची ती मैफिल मला सोडायचीच नव्हती. मंत्रमुग्ध होऊन मी तिथेच थांबलो. हळूहळू गर्दी ओसरली आणि आता मी एकटाच होतो. काही वेळाने त्या गान सरस्वतीने गाणे थांबवले. मला अत्यंत आदराने नमस्कार करून आपल्या भावाला सोबत घेऊन निघायच्या तयारीत ती उठली खरी आणि मला काहीतरी दिसले. तिच्याच बाजूलाच तिने एका छोट्याशा पाटीवर काही अक्षरे लिहिली होती. ती पाटी वाचली आणि मीही थबकलो. मला शिकायचंय. दोनच शब्द, पण माझे कुतूहल शिगेला पोचले. आस्थेने तिची चौकशी केल्यावर मला कळले तिचे नाव कस्तुरी होते आणि तिच्या भावाचे नाव प्रसन्न.
कस्तुरीचे बाबा संगीतविशारद होते आणि एका अपघातात त्यांना त्यांचे पाय गमवावे लागले होते. तेव्हापासून म्हणजे साधारण वर्षभरापासून ते घरीच असायचे. घरची गरिबी सुरुवातीपासूनच होती, पण बाबांच्या अपघाताने ती दारिद्र्याकडे वळली. आई घरकाम करून काहीतरी मिळवायची आणि जेमतेम खाता येईल इतकंच हे कुटुंब कमवत होते. संस्काराशिवाय हे दाम्पत्य आपल्या मुलांना अतिरिक्त काहीही देऊ शकत नव्हते. त्यात कस्तुरीला वर्षभरापूर्वी नाईलाजाने शाळा सोडावी लागली आणि याचे दुःख कस्तुरीच्या बोलण्यातून जाणवत होते. मला समजलंच नाही बोलता बोलता एक तास कसा संपला. काका, मला निघायला हवे. आईला मदत करायची आहे, असे म्हणून कस्तुरी प्रसन्नला अंगावर घेऊन लगबगीने निघाली. ती पाटी मात्र माझ्या डोक्यातून काही निघत नव्हती. मला शिकायचंय. विचाराच्या चक्रातून मी बाहेर येतच नव्हतो. माझ्या मुलीचे डिमांड्स मला आठवू लागले. अमुक प्रकारचीच बॅग हवी म्हणून असलेला तिचा हट्ट आणि तो पुरवण्यासाठी आम्हा उभयतांचा चाललेला आटापिटा. सगळे डोळ्यासमोरून हटतच नव्हते. मला शिकायचंय. शिकण्यासाठी केव्हाही तपश्चर्या करावी लागतेच. सकाळी उठून आपल्या दीड वर्षाच्या भावाला घेऊन गळ्यातल्या सरस्वतीचा आविष्कार इतरांना देऊन, त्यातही भीक न मागता फक्त एकच अपेक्षा, मला शिकायचंय. खरंच मला जड होते का तिला शिकवणे? असे किती पैसे लागतील? महिना दोन ते तीन हजार जास्तीत जास्त. मला खरंच फार नव्हती ही फार रक्कम. पण द्यावे की नाही हा संभ्रम मात्र नक्कीच होता. कुटुंबाला घेऊन एकदा हॉटेलिंग करताना अतिशय मामुली वाटणारी रक्कम अचानक मला खूप मोठी वाटायला लागली. कसे असते ना, समाजासाठी आपण काहीतरी करायला हवे हे स्वतःसह इतरांना मी आजपर्यंत हजारो वेळा सांगितलंय. पण मग आज जी गोष्ट मला शक्य आहे ते करताना मात्र माझा हात आणि मेंदू दोन्हीही आखडले आहे. लाज वाटली स्वतःचीच. आणि एक निर्णय झाला. दिवसभर मी कस्तुरीच्या ॲडमिशनसाठी माझे सो कॉल्ड सगळे रिसोर्स वापरले. तिच्या वडिलांना भेटलो, कागदपत्रे घेतली आणि तिचे ॲडमिशन आमच्या विभागातील एका अत्यंत प्रतिष्ठित अशा शाळेत केले. कस्तुरी आणि प्रसन्न यांच्या शिक्षणाची जबाबदारी मी घेतली. ती पुढे कितीतरी वर्षे. ते कुटुंब आमचे कधी झाले ते कळलंच नाही. साधारण आठ एक वर्षांनी कस्तुरीला तिच्या कुटुंबीयांसोबत आपल्या गावी जावे लागले, ते कायमचेच. हळूहळू संपर्क तुटला.
आणि कस्तुरी विस्मृतीत गेली. परवा सहज टीव्ही लावला आणि एका आवाजाने अक्षरशः डोळ्यात पाणी आणलं. रिअॅलिटी शोमध्ये एक तरुणी गाऊन झाली होती आणि अंतिम निकाल तिच्या बाजूने लागला. संगीत क्षेत्रातले दिग्गज तिचे कौतुक करताना थकत नव्हते. एका कॉर्पोरेटमध्ये अतिशय मोठ्या हुद्द्यावर काम करत असलेल्या या मुलीला जेव्हा विचारण्यात आले की या यशाचे श्रेय कुणाला, तर ती लगेच म्हणाली, विठ्ठलाला. म्हणजे? होय, त्या विठ्ठलाला, त्या परमेश्वराला, जो मला त्या मंदिरात नाही तर मंदिराबाहेर भेटला. मला योग्य दिशेला जायचे होते, पण काकांनी ती हिंमत केली आणि मला शाळेत घातलं. कदाचित त्यांनी केलेली ही मदत त्यांच्यासाठी खूप छोटी असेल आजही, पण माझे आणि प्रसन्नचे आयुष्याचं सोनं झाले. काका, आज जर तुम्ही मला ऐकत असाल तर हा पुरस्कार तुमचाच आहे. काका. माझ्या डोळ्यातून अश्रू थांबतच नव्हते. कस्तुरीने आज मला खूप मोठे केले, पण मी खरंच काय केलं? एक छोटीशी मदत आणि एक आयुष्य घडवले. स्वतःच्या अभिमानाने नव्हे, तर बरे वाटले. एवढं समाधान मी कधीच अनुभवले नव्हते. हे मला आयुष्यभर पुरवणार पुरवणारे होते. देवळाबाहेरचा विठ्ठल माझ्या कायम लक्षात राहिला आणि माझ्यानंतरच्या पंढरीचा शोध घेण्याचा निश्चय करून मी एका वेगळ्या अनुभूतीने झोपायला गेलो. सकाळी मला सर्वात आधी देवळातल्या विठ्ठलाचे आभार मानायचे होते आणि प्रार्थना करायची होती, तुझा छोटासा अंश माणुसकीचा सर्वांना दे. मला दिलास काही वर्षांपूर्वी आणि जीवन काय कळले. आणि देवळाबाहेरचे असे विठ्ठल बरेच होऊ देत. कारण अशा बऱ्याच कस्तुरी ज्यांच्यात लक्ष्मी, सरस्वती आणि प्रतिभा उपजतच आहे, त्यांना या विठ्ठलाची गरज आहे. दान हे श्रेष्ठ आहे. कोणत्याही रूपात करा, पुण्य फ फळास येणार आहे. आयुष्यात कुठे आणि कसा उपयोग होईल सांगता येत नाही. एका हाताने द्या, समोरून दोन्ही हाताने मिळेल. श्री स्वामी समर्थ.